Hello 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 hello. आवाज कमी झालाय.
Hello hello.
Hello.
Hello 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 hello.
Hello hello.
Hello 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 hello.
Hello hello.
रनआउटची संधी होती पण not out. अंपायरचा निर्णय Not out.
Hello.
तीन चेंडू तीन धावा.
Hello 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 hello.
हॅलो, तीन चेंडू तीन धावा. टोटल धावसंख्या झाली ती बारा. किमेया पॅकर्स एक धाव. चार चेंडू चार धावा. सुंदर अशी बॉलिंग करतायत चंकी तांबे. मारा करेल तो नीती. Out out. सुंदर अशी कॅच पकडली ती अक्कू. विकेट गेलाय तो नीती. नवीन फलंदाज आलाय तो ग्राउंडवर हर्षी रोरा. One to go. सुंदर असा स्वीप करणार पण एक धाव एक धाव एक धाव. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर किमया पॅकर्स या संघाचा स्कोर झालाय तो चौदा, एक गडी बाद. तिसरा ओव्हर आपल्या संघासाठी घेऊन येतोय तो निलेश, संघाचा आयकॉन.
एस पी एल मध्ये नाही नाही मामा. दोन चेंडू एक धावा. रनआउटच्या स्वरूपात आपला विकेट घालतोय तो संदेश भंडारी. संघाचा स्कोर झालाय तो फक्त आणि फक्त पंधरा, दोन गडी बाद. नवीन बॅट्समॅन आला आपल्या संघाचा कर्णधार मयूर कांबळी. नॉन स्ट्राईकवर आले ते मयूर कांबळी. लवकरात लवकर त्यांना स्ट्राईक द्यायचा ट्राय करेल तो हर्षी. स्वीपच्या रूपात एक धाव. स्ट्राईकवर आले ते संघाचे कर्णधार मयूर दादा कांबळी. मारा बॉलिंगवर निलेश. तीन चेंडू दोन धावा. सुंदर असा शॉट मारला होता मयूर दादानी, पण एक धावासाठी मयूरदादाच्या गाडीला ब्रेक नाही लागला. संघाची संघाची धावसंख्या झाली ती सतरा. एक धाव, एक धाव. One to go. सतरा चेंडूत अठरा धावा झाले किमिया पॅकर्स या संघाचे.
Hello
दोन wicket down. Last ball Mayur दादा एक धावासाठी खूप रागात मारला होता हा शॉट, पण एक धावासाठी एस जे एम संघाला जिंकण्याकरिता वीस धावांची गरज. बस झाला आता, एक्स्ट्रा टाकतात ते,
तुला बॉल पण दिला, तू काहीतरी चाटून पण गेला तरी.
एक्स्ट्रा टाकतात आमच्या प्लेअर. आम्हाला असे आठ स्टंप लावायला लागेल सर खड्डे करून.
काय बॉलिंग बॅटिंग काय करतो का ना?
कमिटीशी बात करतो मी आता.
बॅटिंगला तू
मी बॉलिंग मला देतच नाही, बॉलिंग असं करतात सगळे. बोलले त्यांना की मला बॉलिंग द्या, जाऊ द्या, जैसी जिसकी सोच. लवकरात लवकर फिल्डिंग लावा. किमिया पॅकर्स खूप टाइम वेस्ट करताय.
काय रे, चान्स नाही
चार मध्ये चार हरलो आता, पाच मध्ये पाच, पाचला क्वालिफाय असणार ना, नऊ मध्ये है ना, पाचला qualify
hello hello hello.
नाही ना, पाचला
Hello hello.
N T M M C C आणि महाकाल सी सी यांच्या कॅप्टननी स्टेज जवळ यायचंय टॉस उडवण्याकरिता.
किमया पॅकर्सच्या संघाकडून पहिलं षटक घेऊन येतो तो नीती लुंड. मारा करेल तो निलेश. हा डॉट बॉल, डॉट बॉल. सुंदर अशी गोलंदाजी नीती यांच्याकडून, तसा सुंदर अशी किपिंग आमच्या मयूर दादाकडून. लेट कट खेळला तो एक धावासाठी. दोन चेंडू एक धावा. जिंकण्याकरिता सोळा चेंडू एकोणावीस धावांची गरज S G M M संघाला. सुंदर असा स्वीप खेळत होते चंकी एक धावासाठी. तीन चेंडू दोन धावा. चौथा चेंडू घेऊन येतो तो नीती, मारा करेल तो निलेश. ड्राईव्हच्या रूपात सुंदर असं क्षेत्ररक्षण संदेश भंडारी यांच्याकडून एक धावासाठी.
हॅलो हॅलो.
आपल्या संघासाठी तीन रन वाचवले.
महाकाल सीसीने टॉस जिंकून बॅटिंगचा निर्णय घेतलेला आहे.
Okay,
Thank you.
एक धाव. पाच चेंडू चार धावा, वन टू गो. सुंदर असा ड्राईव्ह, तेवढी सुंदर अशी क्षेत्ररक्षण संदेश भंडारी यांच्याकडून. पंचांचा निर्णय आउट, निलेश आउट. संघाचा आयकॉन खूप.
आता ह्याच्यानंतर जी मॅच आहे ना त्यांची, तर दोन्ही मॅच प्लेयरच्या बद्दल असं बोल, असं एकाबद्दल असं नको बोलू की त्यांच्या टीम. अरे पण अरे पण त्यांना असा त्रास आहे, तू डी बोलतो, डी बोलतो, वन साइड नको बोलू, तू बोलतो ते चौका नाही मारला, बोलला बोलतो कॉमेंटेटर चेंज कर हमारे मॅच. असं नको करू, तू कॉमेंट्री करतोय तर न्यूट्रल राहा, कसं त्यांना पण राग. बरोबर आहे, लीगची मॅच आहे, तू सगळ्या टीमला घेऊन तू असं एका विरुद्ध डायरेक्ट बोलशील तर त्यांना राग येईल ना. तो बोल तू डायरेक्ट चौका नाही मारला, हे नाही मारला, असं काय तू कॉमेंट्री करतोय पागल. त्यांना टीम जाऊ दे, तू असं बोलू नको काय वेगळं त्यांच्याबद्दल पण, आणि असं सगळ्यांना बोल. मग म्हणून तर मी त्याला सांगायला, मी दुसरा कॉमेंटेटर बी नाही आहे,
No ball, no ball.
त्यांच्यात खेळतोय.
No plus one आहे का?
बोलायला बाबा असं नको करू, नक्की दोन कोण काय चांगला खेळतोय तसं बोल, असं कोणाची लहान पण नको करू, हे पण नको करू ना, न्यूट्रल राहा म्हणजे दोघांच्या बद्दल.
Okay okay sir. दुसरा ओव्हर घेऊन येतो तो रोहित चव्हाण. तेवढ्या सुंदरसा स्वीप केला तो चंकी. एक चेंडू तीन धाव.
कधी निघणार आहे? बारा नंतर गाडी नाही.
एक धाव, एक धावासाठी बावीसच्या रूपात.
शेवटचीच बारा वाजता वाटतं लास्ट.
दोन चेंडू चार धावा रोहित चव्हाण यांच्या ओव्हरमध्ये. एक धाव स्वीपच्या रूपात. तीन चेंडू पाच धावा. टोटल धाव संख्या झाली आहे ती नऊ, एक गडी बाद. नऊ चेंडूत अकरा धावांची गरज एस जी एम एम संघाला जिंकण्याकरिता. सुंदर अशी गोलंदाजी रोहित चव्हाण यांच्याकडून. एक धावांसाठी कुणाल.
महेंद्र मादळकर यांनी कृपया करून व्यासपीठावर यावे.
टू टू गो. बावीसवी चालू आहे, बावीसवी. एक धाव, वन टू गो. सात चेंडूत नऊ धावांची गरज एस जी एम एम संघाला. बघू शेवटच्या चेंडूवर कुणाल काय करतो ते. एक धाव. सुंदर अशी गोलंदाजी करतो रोहित चव्हाण. सहा चेंडूमध्ये आठ धावांची गरज एस जी एम एम संघाला. आपल्या टीमसाठी तिसरं षटक घेऊन येतोय तो हर्षी.
कमिटी करून कमिटीचा मेंबर आहे ना, कमिटीचा मेंबर काय?
डॉ एक run out, run out, Chunky run out. मोठा मासा फसवलाय प्रथमेश. सुंदर असं क्षेत्ररक्षण, सुंदर असा रनआउट घेतलाय तो चंकी तांबे. पाच चेंडूत आठ धावांची गरज.
हर्षी हर्षी कोण आहे प्रथमेश? कोण? पप्प्या काय नाव आहे त्याचं?
पप्या. पाच चेंडूत आठ धावांची गरज एस जी एम एम संघाला जिंकण्याकरिता. नवीन बॅट्समॅन आलाय तो सूर्या. सगळे एकच बॅट यूज करताय का आज? काय माहित, जाऊ दे. सुंदर असा शॉट मारलाय तो सूर्या यांनी. सुंदर असा चौकार मारलाय तो.
चार चेंडूमध्ये चार धावांची गरज S G M M संघाला. फिफ्टी फिफ्टी मॅच. कॅमेऱ्याच्या इकडे जे बसलेले त्यांनी त्या साईडला बसावे, कृपया करून कमिटीला सहकार करावे. तुम्हाला विनंती करतो की कॅमेरा पुढे कोणीही बसू नये.
सॉरी.
तीन चेंडूमध्ये तीन धावांची गरज. सुंदर.
Hello hello.